नमस्कार मित्रांनो, लाखो प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारी जोडी म्हणजे बकासुर आणि सर्जा भाऊभाऊ आणि विठ्ठल ड्रायव्हर भुतकर ही त्रिकूट आज आपल्याला बऱ्याच दिवसानंतर एकत्र पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांना श्रद्धांजली म्हणून हा जोड आज आपल्याला कातर खटाव मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. बकासुर आणि सर्जा दोघेही कातर खटाव मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. तर या मैदानामध्ये बकासुर आणि सर्जाची गाडी कोणत्या गटामध्ये पळणार आहे, चला आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. मित्रांनो, आषाढी एकादशीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाड्याचं जंगी शर्यत विठ्ठल केसरी आज 17/7/2024 रोजी मौजे कातर खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी आपल्याला होताना दिसत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपली आवडती लाडकी जोडी म्हणजे बकासुर आणि सर्जा ही हिंद केसरी जोडी आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, या गाडीचे ड्रायव्हर हे विठ्ठल ड्रायव्हर बुतकर हेच असणार आहेत. हे लाखो प्रेक्षकांच्या मनातील तिरकूट आज आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, कातर खटावच्या या मैदानामध्ये आपला बकासुर आणि सर्जा गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 2मध्ये हे तिरकूट आपल्याला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, नक्कीच सर्वांच्या इच्छा आज पूर्ण होतील आणि रणजित सर निंबाळकर यांना श्रद्धांजली म्हणून ही गाडी एक नवीन जोमाने पळताना आपल्याला या मैदानामध्ये दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या मैदानावर उपस्थित राहा. मैदानावर नसाल तर तुम्हाला P3 चॅनलवरती हे मैदान पूर्णपणे लाईव्ह बघण्यासाठी उपलब्ध आहे. धन्यवाद. मित्रांनो, आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला चॅनल bailgada sharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.